अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी लाल बटन दाबून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्यासोबत लहानपणी घडलेला एक खरा किस्सा सांगणार आहे. माझे नाव सूरज आहे. मी नाशिकमधील सटाणा या गावी राहतो. माझे वय 14 वर्षे आहे, पण माझ्या कमी उंचीमुळे आणि बारीक शरीरयष्टीमुळे मी 9 वर्षाच्या मुलासारखा दिसतो. आमच्या घरात मी, आई आणि बाबा राहतात. मी नेहमी त्यांचा लाडका होतो. आता मला उन्हाळी सुट्टी लागली होती, म्हणून मी मस्त उशिरा उठायचो. मला नागडे राहायला खूप आवडायचं, पण माझ्या बाबांच्या कठोर स्वभावामुळे मी 10 वर्षांचा असतानाच नागडे राहणे बंद झाले होते. माझी एक इच्छा होती की दिवसभर मस्त नागडे राहावे आणि तसेच सगळ्या गोष्टी कराव्या. मला सुट्ट्या लागून एक दिवस झाला होता, तेव्हा दुसऱ्या दिवशी आमच्या घराच्या मागील बाजूस असणाऱ्या 2 रूमच्या घरासाठी एक भाडेकरू आले. त्यांनी मग त्या खोलीत सामान टाकले. त्यांच्याकडे काहीच जास्त सामान नव्हते. ते एक जोडपे होते आणि त्यांना 3 वर्षांचा एक मुलगा होता. त्या बाईचे वय जवळपास 30 होते. त्यांचे शरीर एकदम गोरे आणि कमनीय होते. त्यांचे मिस्टर ट्रक ड्रायव्हर होते आणि त्यामुळे ते नेहमी बाहेरगावी फिरतीवर राहायचे. दिवसांनी आमची चांगली ओळख झाली. त्यांचे नाव सुजाता होते. मी त्यांना काकू म्हणायचो. तेव्हा त्या मला म्हणाल्या, बाळा, मी तुझी मावशी आहे, त्यामुळे मला मावशी म्हणत जा. मी हो बोललो. आता मी त्यांच्या लहान मुलासोबत खेळत असे. त्याचे नाव स्वप्नील होते, पण मावशी त्याला लाडाने सोनू म्हणायची. आता मी ह्या गोष्टीवर येतो. माझी आणि सुजाता मावशीची चांगली गट्टी जमली होती. मी आता जास्त वेळ सुजाता मावशीच्या रूममध्ये जाऊन सोनूसोबत खेळायचो. मी एक गोष्ट बघितली की सुजाता मावशी अजून पण सोनूला त्यांचे दूध पाजायच्या. मला खूप आश्चर्य वाटायचं, कारण मी फक्त 2 वर्षाच्या मुलांना दूध पिताना पाहिलं होतं. सुजाता मावशी सोनूला फक्त घरी असताना दूध पाजायची. आता तर सुजाता मावशी मी त्याच्या घरी समोर बसलेलो असलो तरी सोनूला जवळ बोलवायची आणि माझ्यासमोर त्यांच्या ब्लाऊजमधून एक स्तन बाहेर काढून सोनूच्या तोंडात द्यायची. ती सुरुवातीला दूध पाजताना तिच्या साडीने सोनूला आणि तिच्या स्तनाला झाकून घ्यायची, पण आता 2 दिवसापासून ती माझ्यासमोर स्तन बाहेर काढून बिनधास्तपणे माझ्याशी बोलत सोनूला दूध पाजायची. सोनू ब्याच वेळेला घरात नागडाच असायचा आणि तसाच नागडा दूध प्यायचा. मला आता सोनूचा हेवा वाटू लागला होता. मला पण सोनूसारखा नागडा राहून मावशीचे दूध चोखून प्यायची इच्छा होत होती. त्यामुळे मी सुजाता मावशीचे स्तन बघायला मिळतील म्हणून नेहमी त्यांच्या रूमवर जायचो.
आता सुजाता मावशी माझ्यासोबत खूप बिनधास्त राहत होती. मग एक दिवस अचानक संध्याकाळी आमच्या आजींची तब्येत बिघडली म्हणून त्यांना तातडीने मुंबईला हलवले. माझ्या बाबांनी आणि आईने लगेच बॅग भरल्या. आता माझ्या आईला टेन्शन आले की मला तिथे मुंबईत हॉस्पिटलमध्ये कसे घेऊन राहावे. तेव्हा सुजाता मावशी आल्या. आईने सगळी गोष्ट त्यांना सांगितली. तेव्हा सुजाता मावशी आईला म्हणाल्या, अहो ताई, एवढं का टेन्शन घेता, होईल सगळं चांगलं. तुम्ही जा, सूरजला मी सांभाळून घेई. तो पण माझ्या मुलासारखा आहे, त्याला राहू द्या माझ्याजवळ. मग आई मला बोलली, मी येते हा बाळा, आजीला बरं वाटलं की तू रहा मावशीकडे. मी मावशीला तुझ्या कपड्यांची बॅग देते, तू जा सोनू जवळ. मी आईला हो म्हणालो आणि सुजाता मावशीच्या घरी गेलो. इकडे आईने मावशीसोबत थोड्या गप्पा मारल्या आणि मग आईबाबा लगेच मुंबईला निघून गेले. मी तेव्हा सुजाता मावशीच्या घरी आलो. आता मी सुजाता मावशीच्या घरी राहणार होतो. मला आता खूप आनंद झाला. थोड्या वेळाने सुजाता मावशी आली. मग रात्र झाली आणि आम्ही जेवण केले. रात्री मग 9:30ला सुजाता मावशीने खाली गादी टाकली. आता गादीवर उजवीकडे मी, मध्ये सुजाता मावशी आणि त्यांच्या डाव्या बाजूला सोनू झोपला. झोपण्याच्या आधी सुजाता मावशीने सोनूने कपडे काढून त्याला नागडे केले. मी मावशीला असे का केले म्हणून विचारलं तर त्या म्हणाल्या, अरे तो रात्री सू करतो कधी कधी, मग सगळे कपडे ओले होऊन जातात. मग सुजाता मावशी झोपल्या. मला आता झोप येत नव्हती कारण मला रोज फक्त अंडरवेअर झोपायची सवय होती. मी त्यामुळे चुळबुळ करत होतो. तिकडे सुजाता मावशीने डावीकडे कुस बदलली आणि ब्लाऊजचे खालचे हुक उघडून एक स्तन सोनूच्या तोंडात दिला. सोनू आता दूध पित पित झोपून गेला. मग मावशीने त्यांचा स्तन परत ब्लाऊजमध्ये टाकून माझ्याकडे कुस बदलली आणि माझी तळमळ बघून मला म्हणाल्या, झोप ना बाळा, असा काय तळमळतो आहे, झोप नाही येत आहे का, काही प्रॉब्लेम आहे का? मी तेव्हा मावशींना सांगितलं तर सुजाता मावशी हसून बोलल्या, अरे मग काढ ना कपडे, तुला कोणी अडवले आहे? मी लगेच झोपल्या अवस्थेतच माझा आणि हफ काढून बाजूला टाकल्या. आता मी फक्त अंडरविअरवर झोपलो होतो. तेव्हा सुजाता मावशी जे बोलल्या ते ऐकून मला खूप आश्चर्य आणि आनंद पण झाला. सुजाता मावशी, बाळा ती अंडरविअर पण काढून टाक ना, रात्री मोकळं झोपायच कधीही. मी मावशीला नाही म्हणालो. तेव्हा मावशी मला म्हणाली, अरे एवढा कायला जातो, उलट नागडा झोपल्याने चांगली झोप लागते, काढ ती अंडरवेअर. असं बोलून सुजाता मावशीने माझी अंडरवेअर काढली आणि मला पूर्णपणे नागडा केलं. मला तर खूपच आनंद झाला, कारण मी 4 वर्षांनंतर पहिल्यांदा असा नागडा झोपणार होतो. मला आता नागडं होऊन खूप मस्त वाटत होतं. मग मी झोपलो. सकाळी मला जाग आली तेव्हा सुजाता मावशी उठलेल्या होत्या. त्यांनी मला उठलेलं बघितलं आणि म्हणाल्या, उठला का बाळा, चल ब्रश करून घे, मी आपल्याला चहा करते. मी तेव्हा म्हणालो, मला चहा नाही आवडत, मी रोज सकाळी दूध पितो. सुजाता मावशी, चांगलं आहे ना मग, दूध खरंच चांगलं असतं, मी दूध देते हा तुला. मग मी तसाच नागडा उठलो. सोनू अजून पण झोपलेला होता. मला असं सकाळी नागड राहून खूप आनंद होत होता. तेव्हा सुजाता मावशीने मला ब्रश करून झाल्यावर एक कप दूध दिले. मी ते पिऊन घेतले. मग सुजाता मावशीने कपडे धुतले. कपडे धुवून झाल्यावर मावशी घरात आल्या तेव्हा मावशीने मला गरम पाणी काढून दिले. सुजाता मावशीच्या घरात किचनमध्ये बाथरूम म्हणजे फक्त एक सिमेंट छोटा चौकट केली होती आणि पाणी जायला एक पाईप बाहेर जात होता. मी मग त्या उघड्या बाथरूममध्ये गेलो. मी अंगावर पाणी टाकून आंघोळ करत होतो आणि मावशी तिथेच किचनमध्ये स्वयंपाक करत होत्या. मी पहिल्यांदा असा आंघोळ करत होतो. तेव्हा सुजाता मावशी मला म्हणाल्या, बाळा नीट कर हा आंघोळ, का मी घालू का तुला आंघोळ? मी नागडी आंघोळ करताना म्हणालो, नाही मावशी, मी करतो आंघोळ, चांगली चांगली आंघोळ कर, नाहीतर तुझी आई मला म्हणेल की माझ्या सूरजची काळजी नाही घेतली तुम्ही. मी तसाच नागडा साबण लावून आंघोळ केली. मावशी मला आंघोळ करताना बघत होत्या. आंघोळ झाल्यावर सुजाता मावशीने मला टॉवेल दिला. मी माझे अंग पुसले आणि हॉलमध्ये जाऊन माझे कपडेची बॅग शोधू लागलो. मला माझी बॅग नाही सापडली म्हणून मी मावशीला आवाज देऊन माझी बॅग कुठे आहे म्हणून विचारलं. तेव्हा सुजाता मावशी हॉलमध्ये येऊन मला म्हणाल्या, अरे देवा. मी, काय झालं मावशी? सुजाता मावशी, अरे बाळा, तुझ्या आईने तुझ्यासाठी कपड्याची बॅग भरून ठेवली होती, पण मला ती बॅग आणायची आठवण पडली. तुझी बॅग आता तुझ्या बंद घरात आहे. मी, मग आता मी काय करू? मावशी, तुम्ही माझे काळाचे कपडे द्या, आता तेच घालतो मी. सुजाता मावशी, अरे बाळा, मी तर तुझे सगळे कपडे धुवून टाकले. मी, मग आता मी काय घालू? सुजाता मावशी, अरे बाळा, रहा की असच नागडा. मी, नाही मावशी, कोणी आलं तर हसेल मला. सुजाता मावशी, अरे कोणी नाही येत इथे, रहा असाच. मग मावशी किचनमध्ये गेल्या. खरतर मला पण हेच पाहिजे होतं. मला आता दिवसभर मस्त नागडा राहता येणार होते. मी मस्तपणे माझा नागडेपणा एन्जॉय करू लागलो. थोड्या वेळाने सोनू पण उठला. मग मावशीने त्याला आंघोळ घातली. सोनू आणि मी मग नाश्ता केला. मी पहिल्यांदा असा नागडा घरात नाश्ता करत होतो. नाश्ता झाल्यावर मी आणि सोनू सोबत खेळू लागलो. दुपारी मग आम्ही जेवण केलं. मला असं नागडा जेवण करताना खूप मस्त वाटत होते. जेवण झाल्यावर मावशीने भांडे घासले. मग मावशी आम्हाला बोलल्या, चला बाळांनो, आता झोपून घ्या. मी आणि सोनू मावशीच्या दोन्ही बाजूला नागडे झोपलो. मावशीने मग सोनूच्या बाजूला कूस केली आणि ब्लाऊजचे हुक उघडून सोनूला दूध पाजले. मला पण इकडे झोप लागली आणि तेव्हा अचानक लाईट गेली. सोनू घाबरून मावशीला बिलगला. आता घरात गरम होऊ लागले. तेव्हा सुजाता मावशी बोलली, खूप गरम होतं आहे रे. मी, हो ना मावशी, खूपच गरम होतं आहे. मावशी तेव्हा उठल्या आणि घराचा दरवाजा उघडून बाहेर आल्या तर बाहेर गडद अंधार पसरला होता. सुजाता मावशी आम्हाला म्हणाल्या, बाळांनो बाहेर या, आपण गच्चीवर जाऊ. मी मावशींना म्हणालो, मावशी नका ना, मी नागडा आहे, कोणी बघेल मला. सुजाता मावशी, अरे कोणी नाही बघणार, सोनू बघ बाहेर उभा आहेच ना नागडा. मी, तो अजून लहान आहे मावशी. सुजाता मावशी, मग तू कुठे मोठा आहेस, तू पण लहानच आहे अजून, आणि असा पण बाहेर अंधार आहे, कोणाला काही दिसणार नाही. मग मी घराच्या बाहेर आलो. बाहेर खरंच खूप गडद अंधार पडला होता. आम्ही मग गच्चीवर आलो. मी पहिल्यांदा असा नागडा घराबाहेर आलो होतो. थंड वाऱ्याची झुळूक माझ्या नागड्या शरीरावर येत होती. मला आता खूप छान वाटत होते. सुजाता मावशीने तिथे बसून सोनूला मांडीवर घेतले आणि त्याला माझ्यासमोर दूध पाजू लागल्या. मग आम्ही तिथे गप्पा मारल्या. थोड्या वेळाने आम्ही घरात परत आलो आणि लगेच लाईट आली. मग आम्ही झोपून गेलो. सकाळी मी उठलो तेव्हा मी ब्रश केला. मग मावशीने मला दूध प्यायला दिले. मी ते दूध गरम असल्याने थंड होण्याची वाट बघत तिथेच बसलो. तेव्हा सुजाता मावशीने जे केले ते बघून मी चाट पडलो, कारण मावशी आता आंघोळ करायची तयारी करत होती. मावशीने तिथेच उभे राहून त्यांची साडी सोडली. मी ते बघून तिथून उठायला लागलो तर मावशी बोलली, अरे बाळा कुठे चालला, थांब ना इथे, मी आंघोळ करते, तू माझ्याशी गप्पा मारत दूध पिऊन घे. मी नाही बोललो. तेव्हा मावशी बोलली, अरे लाजू नको, तू माझा बाळच आहेस. मग मी तिथेच बसलो. आता सुजाता मावशी बाथरूममध्ये गेल्या आणि त्यांनी त्यांचे परकरचा नाडा खोलला. मग त्यांनी त्यांचे ब्लाऊज उघडून परकर छातीवर बांधला. मग त्या आंघोळ करू लागल्या. त्यांनी अंगावर पाणी टाकलं आणि माझ्यासोबत गप्पा मारू लागल्या. मी दूध फुंकून पिऊ लागलो. मावशीने मग अंगाला साबण लावला आणि अचानक त्यांनी चक्क त्यांचा परकर सोडून काढून टाकला. आता सुजाता मावशी चक्क माझ्यासमोर निकरवर होत्या. त्यांचे शरीर खूप कमनीय होते. त्यांची फिगर खूप मेंटेन होती. मी आता त्यांचे दुधाने भरलेल्या स्तनाकडे बघू लागलो. आता माझे मावशीच्या बोलण्याकडे लक्षच लागत नव्हते. मी पहिल्यांदा एक सुंदर स्त्रीला आंघोळ करताना बघत होतो. मावशी आता मस्त त्यांच्या सुंदर स्तनांना साबण लावून चोळत होत्या. मला ते बघून खूप छान वाटत होते. त्या मला त्यांच्याकडे असं बघताना हसत होत्या. मग त्यांनी त्यांच्या सुंदर स्तनांवर पाणी टाकले. मावशीचे स्तन मी आज पहिल्यांदा पूर्णपणे मोकळे बघत होतो. मावशीचे स्तन मस्त गोलाकार आणि गोरे होते. त्यांच्या निप्पलचा कलर फिकट तपकिरी होता. त्यावेळी त्यातून दूध टपकत असताना मी बघितले. तेव्हा मावशीने मला बघून म्हणाल्या, बाळा असं का बघतो आहे? कधी कोणत्या स्त्रीला आंघोळ करताना नाही बघितलं का? मी काहीच बोललो नाही. माझा चेहरा लाजेने लाल झाला होता. मग मावशीने त्यांच्या नग्न अंगावर पाणी टाकले आणि त्या उभ्या राहिल्या. माझे दूध पिऊन झाले होते. मावशीने मग त्यांचे शरीर टॉवेलने पुसले आणि त्यांच्या कमरेवर टॉवेल गुंडाळून निकर काढून टाकली. मावशीचे स्तन अजून पण उघडे होते. मग त्यांनी परकर घातला आणि नंतर ब्लाऊज घातले. साडी नेसून त्या बाहेर गेल्या. मी आंघोळ केली आणि बाहेर आलो तेव्हा मावशी बोलली, अरे थांबायचं ना बाळा, मी आंघोळ घालणार होते तुला आज. मी, नाही मावशी, मी करतो माझी आंघोळ. सुजाता मावशी, नको हा, मी बघितलं काल तुला, तू नीट आंघोळ नाही करत. आता तू माझ्याकडे असेपर्यंत मीच तुला आंघोळ घालणार. मला आता मी आंघोळ केल्याचा राग येत होता. मग मी माझे कपडे घालू लागलो तेव्हा मावशीने मला अडवले आणि म्हणाली, अरे बाळा, रहा की असा नागडा, कशाला कपडे घालतो, देते इकडे, तू आता इथे असेपर्यंत कपडे नाही घालायचे. मला हे ऐकून खूप आनंद झाला. आता मी मस्तपणे नागडा घरात फिरत होतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा मावशी माझ्यासमोर आंघोळ करू लागल्या. मावशींनी मग मला बाथरूममध्ये बोलावले आणि म्हणाल्या, बाळा, माझ्या पाठीला थोडा साबण लावून दे. मी मग मस्तपणे त्यांच्या पाठीला साबण लावून चोळू लागलो. मला आता खूप छान वाटत होतं. मी त्यांचे पाठीला साबण लावून पाण्याने स्वच्छ केली. त्यांनी मग मला जवळ ओढले आणि माझ्या गालावर एक पप्पी देऊन मला thank you म्हणल्या.
मी मग बाहेर आलो. थोड्या वेळाने मावशीने मला बाथरूममध्ये बोलावले आणि मग माझ्या अंगावर पाणी टाकून मला आंघोळ घालू लागल्या. मला आता मावशीच्या मऊ हाताने आंघोळ करताना खूप उत्तेजना मिळत होती. मावशीने माझ्या पाठीवर साबण लावून मस्त चोळली. मग त्यांनी माझ्या पोटाला आणि गळ्याला साबण लावून मस्त धुतले. आता त्यांनी साबण हातात घेऊन मस्त फेस केला आणि माझ्या दोन्ही टांगांच्या मध्ये पकडून चोळू लागली. मला आता खूप मस्त वाटत होते. मग त्यांनी माझ्या टांगांच्या मध्ये आणि वृषणला साबण लावून मस्त धुतले. मला आता त्यांच्या हाताने आंघोळ करताना मजा येत होती. माझी आंघोळ झाल्यावर सुजाता मावशीने माझे अंग टॉवेलने पुसले. त्या दिवशी रात्री मला 1 वाजता अचानक जाग आली. मी डोळे उघडले तर एकदम शॉक झालो, कारण माझे तोंड चक्क सुजाता मावशीच्या उघड्या स्तनांमध्ये होते. मावशी मला पूर्ण बिलगून झोपल्या होत्या. माझ्या ओठांना त्यांच्या मऊ स्तनाचा स्पर्श होत होता. त्यांचे ब्लाऊज पूर्ण उघडे होते आणि माझे तोंड दोन्ही स्तनांमध्ये होते. मला त्यांच्या स्तनाचा स्पर्श खूप छान वाटला, म्हणून मी हळूच त्यांच्या स्तनाला तोंडाने किस केलं आणि मग झोपून गेलो. सकाळी मला जाग आली तर तेव्हा 6 वाजले होते. सुजाता मावशी अजून पण मला बिलगून झोपल्या होत्या. त्यांचे स्तन माझ्या तोंडाला लागलेले होते. त्यांच्या निप्पलमधून दुधाचे थेंब पडत होते. मी हळूच माझ्या जिभेने ते दुधाचे थेंब चाखले. खरंच दुधाची चव अतिशय गोड होती. मला तर ते दूध पिऊन खूप मस्त वाटलं. मग मी हळूच माझे तोंड उघडे करून सुजाता मावशीचा उजवा स्तन तोंडात घेऊन निप्पलला तोंड लावले. आता माझ्या छातीची जोर जोरात धडधड होत होती, पण मावशीचे चवदार दूध माझ्या तोंडात जात होते व मग मावशीची हालचाल झाली, म्हणून मी हळूच माझे तोंड काढून झोपेचे नाटक करू लागलो. थोड्या वेळात सुजाता मावशींना जाग आली. तेव्हा त्यांनी बघितले की माझे तोंड त्यांच्या स्तनाला लागले आहे आणि त्यांचे दूध माझ्या गालावर ओघळत आहे. मग त्या उठल्या आणि त्यांनी हळूच माझ्या गलावरचे दूध पुसले. मग त्या तशाच ब्लाऊज उघडे असताना उठून बाथरूममध्ये गेल्या. मग त्यांनी ब्रश केला. नंतर मी उठलो तेव्हा मावशी आंघोळीची तयारी करत होत्या. मग त्यांनी माझ्यासमोर नागडी आंघोळ केली. असे जवळपास अजून 5 दिवस चालले. मी या 5 दिवस मस्त नगडेपणा एन्जॉय केला. नंतर माझे आई बाबा परत आले आणि मी आमच्या घरी गेलो.
अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी लाल बटन दाबून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.